ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि आता एक ब्रेकिंग बातमी आहे. लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना कागदपत्रांची पूर्तता करावी लागतीये, तर या कागदपत्रांसाठी ग्रामसेवकानं महिलांकडून पैसे घेतले असल्याचा प्रकार हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा ग्रामपंचायतीत घडलाय. या पैशांची पावती देखील दिली जाईल असं महिलांना सांगण्यात आलंय. तर ग्रामसेवकानं महिलांकडून पैसे घेत असल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे.
घ्या हो, आम्हाला द्या वापस. हे 8, हे 9 आणि हे 10. हे घ्या. झालं ना? किती रुपयाचे?
50 ते पण किती घ्यायले पैसे पावती फाडा.
किती किती आहेत ते? 500 आहेत का?
हा.
बाबा हे 3 4 5 घ्या जरा लवकर. 6 7 तर घ्या ना,
हे धर. आम्हा ही नोट दुसरी द्या.
घ्या घ्या हो, आम्हाला द्या वापस. हे 8, हे 9 आणि हे 10. हे घ्या. झालं ना? किती रुपयाचे?
50 ते पण किती घ्यायले पैसे पावती फाडा.
किती किती आहेत ते?
आणि याविषयीचे अपडेट जाणून घेणार आहोत.
500 आहेत का?
आमचे प्रतिनिधी मनीष खरात आपल्यासोबत आहेत. मनीष, आपण पाहतोय खरं तर शासनाकडून सुद्धा आदेश जारी करण्यात आले आहेत की या योजनेसाठी कोणीही पैसे देऊ नका आणि तरी देखील अजूनही लाडकी बहीण योजनेसाठी महिलांची फसवणूक होताना दिसतीये.
नक्कीच म्हणाली, राज्य सरकारची ही महत्वाकांक्षी योजना आहे. गावागावातील महिला ज्या आहेत या सर्व योजनेसाठी आपापली कागदपत्र जमा करणं सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर आपण बघतोय की बऱ्याच ठिकाणी महिलांना अनंत अडचणीचा सामना करावा लागतोय. हा जो व्हिडिओ आहे हिंगोलीच्या डोंगरकडा गावाच्या ग्रामपंचायतीमधला हा व्हिडिओ आहे आणि ही व्हिडिओ आता समोर आलाय. 2 ते 3 दिवसापूर्वीची घटना आहे. महिलांकडून पैसे जमा करणं सुरू होतं आणि हे ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये हे सगळे पैसे घेतले जात होते ग्रामसेवकाकडून. परंतु या ग्रामसेवकाचं म्हणणं होतं की यांना एक जी पावती आहे ग्रामपंचायतची, जी आम्ही प्रत्येक प्रमाणपत्राला देत असतो, ती दिल्या जाईल. परंतु एकंदरीत राज्य शासनाने आदेश देऊन देखील अशा प्रकारचे जे अडवणूक होत असेल तर हे नक्कीच धक्कादायक आहे.
निश्चितच धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. सोमवारी 1 जुलै 2024 पासून राज्य सरकारकडून अंमलबजावणी करण्यात आली आहे. तर या योजनेचा लाभ मिळावा यासाठी भुसावळमध्ये अनेक महिलांनी तहसील कार्यालयात मोठी गर्दी केली.